ते निजात झाली अज्ञात होई सुकृपते काही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. जा मग बसले होत्या मागचं कोण सांगते? मस्के ताई नाही, नाना.
मग ते याच्यात ते अमृतानुभवाची ओवी सांगताना सांगितलं होतं त्यांनी की आयसी आयसी निरुपाधिके जगाची जे जनके ते वंदिली मिया मुळे ते देवी देवो देवी.
हम्म. देव देव
म्हणजे जशी त्या देव आणि देवीचे सा याचे शब्दाचा प्रयोग सांगताना त्यांनी सांगितलं की जसं स्वा स्वामी आणि पतिव्रतेला सत्ताच नसती, तशी देवा वाचून म्हणजे देवीचंही काही सत्ता नाही आहे देवी देवीलाही हां हां मायेला.
मायेला. हा हम्म.
हां, त्याप्रमाणेच म्हणजे फक्त एक एकटं ब्रह्मच आहे, एकमेव सत्य आहे असं सांगितलेलं.
हम्म.
आणि त्यासाठी सांगताना त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे जगाचं जे मूळ जनक आहे ते विशेषण आणि त्याला अध्यारोप सांगितलेलं त्याच्या ठिकाणी, आणि निरुपाधिकेच्या ठिकाणी त्याचा अपवाद सांगितलेला आहे.
बरोबर. निरुपाधिक म्हणजे उपाधी असून सुद्धा उपाधीच नाही, हा अपवाद आहे.
नाही.
त्याच्यात दिसत जरी असेल उपाधी लागली तरी सुद्धा नाही. हा.
आणि ते सांगताना जगन मिथ्या ते मग श्रुती श्रुतार्थ उत्पत्ती श्रुतार्थ उपपत्तीने सांगितलेलं त्याचं म्हणजे निरूपण केलेलं आहे.
हम्म. कसं केलंय? श्रुतार्थापत्ती कशी वापरली?
म्हणजे ऐकलं शब्द म्हणजे शब्द ऐकून मग त्याचं मग श्रुतार्थ म्हणजे ऐकून त्याचं हे निरूपण केलेलं आहे. म्हणजे
हम्म. श्रुतीच्या वाक्यावर विश्वास ठेवून
त्याने श्रुती वचनावर विश्वास ठेवून
हा श्रुतीवाक्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि त्याच्यावरून काय लक्षात येतं की हा पदार्थ कल्पित आहे, म्हणून कल्पित पदार्थ पहिल्यांदा निषेध केला श्रुतीने आणि नंतर त्या ठिकाणी हा
कल्पित आहे त्याचा अपवाद मिथ्यात्व.
मिथ्यात्व सर्व नंतर निषेध केल्यावर प्रथम
हा
तसंच पुढं सांगितलं की जो का जो पदार्थ कारणा वाचून उत्पन्न होत नाही, जो का त्या कारणाच्या ठिकाणी त्याचं उत्पन्न झालेल्या पदार्थाचा अत्यंत अभाव असतो असं सांगितलं.
हम्म
म्हणजे तो पदार्थ मिथ्याचा असतो म्हणून सांगितलेलं आहे.
हम्म
पण असं निश्चित होणं मुश्किल आहे, कारण काय होतं की निश्चित मात्र कोणताही जरी केलं तरी त्याला मूळ हे पाहिजे, म्हणजे कारण पाहिजे त्याला मिथ्यात्व कसं म्हणून.
हम्म
कारण एका ठिकाणी घट नाही म्हणलं तर तो दुसऱ्या ठिकाणी असतो, म्हणजे सत्य असं मानतो माणूस आपण. तसं ब्रह्मा वाचून जर जगत नाही म्हणलं तर मग ब्रह्माच्या ठिकाणी जगत नाहीच आहे, पण तरी ब्रह्म नाही म्हणलं, ब्रह्मा वाचून आपण जगत सत्य मानतो.
हम्म.
जसं सर्प घट घट पृथ्वीच्या ठिकाणी नाहीच आहे म्हणजे मिथ्यात्व, किंवा सर्परज्जूच्या ठिकाणी नाहीच आहे म्हणजे अत्यंत अभाव आहे.
हम्म. हम्म.
तसं ब्रह्माच्या ठिकाणी जर जगत भासत असेल तर ते ब्रह्माच्या ठिकाणी त्याचा अत्यंत अभावच सांगितलेला आहे. आणि
ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी अत्यंत अभाव आहे.
आणि त्याला पुढं भगवद्गीतेतलं पण प्रमाण सांगितलेलं काय, मया तदमिदेन सर्वं जगत जगत मिथ्यात्व
व्यक्तम मत्थानि सर्व जगद्
जगत मिथ्यात्व त्याला म मतस्थानी सर्व भूतानी न चाहम तेषु अवस्थितः, म्हणजे सर्व भूत हे माझ्याच ठिकाणी.
परत उच्चारा. मया तदविदं सर्वं जगद्व्याप्तं
मया तदमिदं सर्व
जगद्व्याप्तमूर्तिना मत्स्थानि
मूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि
न चाहम तेषु अवस्थितः,
सर्वभूतानि न चाहं तेषु
माझ्या ठिकाणी जगत नाही. हा, मी भूतांच्या ठिकाणी मी आहे, पण माझ्या ठिकाणी भूते नाही.
मीच त्या ठिकाणी पण माझ्या ठिकाणी भूत नाही असं चौथ्या श्लोकात सांगितलं नव्या अध्यायातल्या. आणि परत
परिभूते माझ्या ठाई, परिभूता माझी मी ना मी नाही आहेस.
भूता माझी मी नाही.
आणि पुढचा
तर भूतांच्या ठिकाणी मी नाही,
भक्तियोग.
हां
भूते माझ्या ठिकाणी,
ठिकाणी आहेत पण
माझ्या ठिकाणी
सर्व भूते माझ्या ठाई, परिभूता माझी मी नाही.
परिभूता माझी मी नाही.
माझी मी नाही,
हा.
भूतामध्ये मी नाही आहे असं सांग मिथ्यात्व सांगितलं.
म्हणजे मिथ्यात्व सांगितलं त्याला.
तसंच
जिथे मी आहे म्हणजेच देव आहे, तो सत्य आहे, आणि जिथे भूते आहे ती कल्पित आहे.
सर्वत्र मी सर्वत्र मीच आहे म्हणजे तर पुढच्या श्लोकात त्यांनी नाही म्हणून सांगताना मी नच मतस्थानी भूतानी
म्हणजे तिथं सुद्धा हा विषय झालेला होता. नवव्या अध्यायात हा विषय आलेला आहे, तसाच पंधराव्या अध्यायामध्ये विषय आलेला आहे की जगताचा अध्यारोप आणि अपवाद. पहिल्यांदा काय केलेलं आहे तिथं, जगाचा
अध्यारोप.
अध्यारोप अध्यारोप केला केला अपवाद
जगताचा अध्यारोप करून नंतर अपवाद
अपवाद सांगितला,
केलेला आहे.
सांगितलेला आहे. असा सांगण्याचा का भाग भाग आहे तर नुसता अपवाद सांगता येत नाही,
कोणाचा करायचा?
आरोप करायचा कोणाचा
तर कारण तो कोणाचा करायचा म्हणून त्या ठिकाणी अध्यारोप करावा लागतो आहे.
अध्यारोप
चला पुढे.
आणि जगाचं मिथ्यात्व सांगताना त्यांनी पण श्रुतार्थ पत्ती उपपत्तीनेच प्रसिद्ध करून सांगितलं इथे म्हणजे
हां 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 तेव्हा श्रुतार्थापत्तीने तो भाग सांगितलेला आहे. पुढे
पुढं पुढं सांगतात की नाम आणि मोक्ष यांच्यातील कार्यकारण भावाविषयी विचार सांगतात.
हम्म जसा श्रुतार्थापत्तीप्रमाणेच हा विचार सुद्धा करता येतो. जसा अध्यारोप आणि अपवादाचा विचार हा श्रुतार्थापत्तीच्या अंतर्गत येईल, तसा नाम आणि मोक्ष यांचाही विचार करता येईल की नामाने मोक्ष होतो असं साधू संत वाङ्मयामध्ये हा विषय आलेला आहे. आणि नाम तर एक मानसिक कर्मच आहे, नाम हे मानस कर्माच्या अखत्यारीत असेल.
मग किंवा कर्मेंद्रियाच्या द्वारेही घेतलं जातं. म्हणजे उपासनेच्या अंतर्गत म्हटलं तर मानस उपासना, आणि कर्मेंद्रियाने म्हटलं नाम तर नाम काय आहे, वाक इंद्रियाने घेतलं जातं.
कर्मच कर्म.
वैखरी, हा वैखरी आहे, म्हणून वैखरी इंद्रियाचाही इंद्रियाने होतं. मग आता नामाने जर मोक्ष पहा करायला गेले तर मग कुठेतरी मिथ्यात्व बाजूला ठेवावं लागतं, म्हणजे नामाचं मोक्ष संभवनीय आहे असं अस्तित्व होईल. पण Vedanta शास्त्रदृष्टीने एका ब्रह्माहून दुसरा सत्य पदार्थ अस्तित्वातच नाही, तर मग नामाने मोक्ष कसा होईल असा विषय तयार होतो. तर मग आपोआपच त्या ठिकाणी त्याची संगती तुम्हाला अर्थापत्ती प्रमाणाच्या द्वारे लावलेली या ठिकाणी दिसते. ज्या नामाने मोक्ष होतो तर मग मध्ये मध्यंतरी काय करावं लागेल तुम्हाला, ज्ञान मानून ज्ञानाची कल्पना करावी लागेल.
ज्ञान मानावं लागेल.
चला
नामाने मोक्ष प्राप्त होतो असं जर सांगितलं तर मग ते नाम उच्चाराचा मोक्ष रूप फलाशी साक्षात संबंध आहे म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.
हा
आणि त्याच्यासाठी सांगितलेलं आहे की मुखी नाम हाती मोक्ष अशी साक्ष भोवतांची, किंवा हरी हरी म्हणता जे हरी हरी म्हणता हा मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष, किंवा जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारण पायी मोक्ष सदा, असे म्हणजे हरिपाठातले काही पद आलेले आहेत.
हम्म.
हे पण नामानेच मोक्ष,
जाणीव नेणीव भगवंती नाही उच्चारण पायी मोक्ष सदा.
हरी उच्चारण पायी मोक्ष,
आणि अगोदरचं काय,
हरी हरी म्हणता
हरी हरी मंत्र वाचा म्हणती जे वाचा तया
म्हणती जेव्हा तया मोक्ष. आणि मुखी नाम हा तुकोबारायांचा अभंग, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची.
ऐसे
तेव्हा अशी पुष्कळ वाक्य जी आहेत संतांची, तर त्याच्यामध्ये नामाने मोक्ष प्रतिपादन केलेलं आहे. आणि मग नामाने मोक्ष आहे आणि तत्वज्ञानानेही मोक्ष होतो, असे जर दोन दोन मोक्ष मांडले तर असाधारण कारण सिद्ध होत नाही. म्हणजे मोक्षाचं असाधारण कारण सिद्ध झालं का? नाही झालं. जर दोन दोन रस्ते असतील तर ते म्हणतात आम्ही ह्या रस्त्याने नाही जाणार, आम्ही ह्या रस्त्याने जाऊ. असे दोन दोन रस्ते असले, पाच रस्ते असतील तर मग तो म्हटले आम्हाला काहीच अडचण नाही, आम्ही कोणत्या बी रस्त्याने जाऊ. पाच पाच रस्ते असतील तर मग असे पाच पाच असाधारण कारण असू शकत नाही. मग ते सगळे साधारणामध्ये गेले.
नामस्मरण क्रिया आहे, क्रियेने मोक्ष सिद्ध होईल.
आणि हा आता सांगितलं ना आधीच की नाम हे क्रिया आहे कर्मेंद्रियाचं.
कर्म.
त्या नामाने मोक्ष होतो आणि ज्ञानाने मोक्ष होतो. तर ज्ञान सांगून निरर्थ निरर्थकत्व कशाला, असा विषय तुम्हाला विचारसागरात सुद्धा दिलेला आहे की तिथं म्हटले जर नामा क्रियेने मोक्ष होतो, कर्माने मोक्ष होतो, म्हणजे होत असेल तर ज्ञानाचा आणखीन मग एक मोक्ष कशासाठी सांगायचा? आणि मग साधारण लोक जे सोपं आहे ते करतात, अवघडात कोण शिरतं तेव्हा? तर तेव्हा असा अर्थ नक्कीच नाही. मग त्याच्यामध्ये नामस्मरणा हे परंपरेने साधन मानलेलं आहे
ते सगळे इमारतच ढासळ ढासळ.
परम
आणि तत्वज्ञानाचा मोक्ष हा, कारण जगत मिथ्याच आहे, दोन सत्य पदार्थ अस्तित्वात असू शकत नाही. एक आत्माही सत्य आणि जगतही सत्य, असं दोन दोन सत्य नसतात, तर एकच सत्य धरावं लागेल आणि नाईलाजाने तुम्हाला जगताचा बाध करावा लागेल. आणि जगताचा बाध केला तर जगतात ज्या ज्या क्रिया घडतात त्यांचाही बाध होतो, म्हणून क्रियाचा क्रियेचा मोक्ष सिद्ध होणार नाही. मग त्या क्रियांचा काहीच उपयोग नाही का? तर क्रियांचा उपयोग होतो. म्हणजे कर्माचा निष्काम कर्म जे आहे, वेद वेदविहित निष्काम कर्म हे चित्तशुद्धीला हेतू आहे.
मला
वेदविहित निष्काम उपासना ही चित्तातल्या विक्षेप नाश करण्याला म्हणजे स्थिर करण्याला कारण आहे.
स्थिरतेला स्थिर स्थिर विक्षेप विक्षेपतेचा नाश.
आणि नंतर तत्वज्ञान हे मोक्षाला हेतू आहे.
शास्त्राच्या सिद्धांतादृष्टीने जर विचार केला तर म्हणजे श्रुती श्रुता श्रुतार्थ उपपत्तीप्रमाणे नाम आणि मोक्ष यांच्यामध्ये ज्ञानचा आपण धरावं लागणार आहे, कल्पिलेला आहे, कारण
कल्पिलेला आहे. हम्म, ज्ञानाची काय केली?
कल्पना
कल्पना केली. कल्पना केली म्हणजे कल्पित आहे असं नाही, तर ज्ञानाची कल्पना केली म्हणजे ज्ञान मानलं तिथे.
मानला ज्ञानाशिवाय मोक्ष होणार नाही, मोक्ष होणारच नाही.
आणि ज्ञान जर नसेल तर मोक्ष. पण नामाने मोक्ष कसा होतो जर असं म्हटलं तर काय असतंय, या जगात अनधिकाऱ्यांचा भरणा जास्त आहे आणि अनधिकारी व्यक्तीला मोक्ष जर द्यायचा म्हटलं तर ज्ञानाने मोक्ष होतं हे जरी खरं असेल तरी अनधिकारीपणा असल्याने ज्ञान कळत नाही. म्हणजे तत्वज्ञान का कळत नाही तर अनधिकारी आहे. आणि मग त्याला अधिकारावर आणायचं असेल तर मग नाम जे आलेलं आहे ते चांगलं आहे. मग ते नामाने मग त्या व्यक्तींना असं होतं का हो तुम्ही त्यांच्यासाठी स्पेशल वर्ग घेता क्लासेस आणि आमच्यासाठी स्पेशल आहेत का, म्हणजे तो आमच्या नामाचा काय उपयोग आहे होईल का, असे लोकांच्या डोक्यात शंका तयार होते. मग त्यांना सांगावं लागतं नामाने सुद्धा मोक्षच होतो. म्हणजे मग त्यांचा दृढ विश्वास त्याच्यावर बसतो. त्यांचा जर दृढ विश्वास त्याच्यावर बसायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, नामाने मोक्ष सांगावं लागेल.
नामानेच मोक्ष सांगावं.
आणि मग त्याच्यासाठी त्याची आवश्यकताच आहे.
जर तसं जर नसेल तर मग जमणार नाही. म्हणून नामस्मरण करणाऱ्याला बी काय ठाम पाहिजे ना. मग ते कोणावर विश्वास ठेवतात? त्यांच्या गुरुजींच्या वचनावर ठेवतात किंवा संतांच्या वचनावर विश्वास ठेवलेला आहे. मग ते म्हटले संतांनी फसवलं का मला? संतांनी नाही फसवलं, तुमचा त्या भाग ठिकाणी दृढ विश्वास जर निर्माण झाला तर तुमचं तेच काम सोपं होऊन जाईल.
पुढं गेल्यावर परत सांगते.
आणि आपोआप नंतर म्हणून एकाच गाथेच्या मध्ये सुद्धा दोन दोन वाक्य आलेलीच आहेत. पण गाथेतले ते अभंग ह्यांच्यासाठी आपल्याला त्यांना वाटतं हे आपल्यासाठी नाहीतच, आणि त्याचा वर्ग स्पेशल आहे, आणि आम्ही नामाचे अभंग जेवढे आहेत तेवढे आमच्यासाठी आहेत, असा त्यांचा त्यांचा विश्वास होतो. आणि मग त्या गाथेमध्ये दोन्ही अभंग आहेत का नाही?
नको ब्रह्मज्ञान नको ब्रह्म.
नाही, तो वेगळा अभंग आहे.
रक्तश्वेत कृष्ण, रक्तश्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न
हा हा रक्त पीतप्रभा भिन्न
नामा
चिन्मय अंजन सुदले डोळा देणे अंजन मने दिव्य दृष्टी झाली कल्पना निघाली डोळे
चिन्मय अंजना सुदले डोला
ते भक्तीने धरिले हाती मागे ज्ञान
देशकाल वस्तू भेदभाव हे पण ब्रह्मानंद साक्षी तुका
तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग तेची झाला अंग तुका. आता मग त्यांना माहित नाही का हे? माहिती तुकोबारायांना. तर असा भाग आहे. चला, त्या नामावर विश्वास ठाम होण्याच्या दृष्टीने काही वाक्य येतात, आणि नामावर विश्वास दृढ होणं हे त्यांची अधोगती नाही, त्या अनाधिकाऱ्याची ती अधोगती नाही. कारण तो एक दिवस अधिकारी झाल्यावर त्याला कळेल की संत वाक्याचे काय अर्थ आहे. ते कळण्यासाठी सुद्धा उशीर लागेलच ना. संत वाक्याचा अर्थ काय आहे हे कळायला उशीर लागेल त्याला. आणि मग ते जसे आत्ता म्हटल्याप्रमाणे त्या अभंग ज्या वेळेला त्यांच्या वाचनात येतील त्यावेळेला त्याला वाटेल मग का हो, आम्हाला तर नाम सांगितलं होतं आधी, फार ठासून सांगत होते, नंतर काय झालं? तर नंतर काही नाही झालं. तुम्हाला तुका ह्यांनी आपल्या साखरे महाराजांनी संगती सुंदर सांगितली, पुढे येईल विचार चिंतन पाहू आपण. चला.
मोक्ष हा बंध निवृत्ती वाचून होता होणारच नाही आणि बंध तर आद्यस्थ आहे आणि बंधाची निवृत्ती ज्ञाना वाचून होणार नाही.
हम्म हम्म
हे असं सांगितलं जसं एक आणि हे गृहीतच धरावं लागणार म्हणजे ज्ञानाशिवाय मोक्ष होणारच नाही म्हणून.
हा, ज्ञानाशिवाय मोक्ष होत नाही. याचं कारण जगत
विद्या आहे.
मिथ्याच आहे.
मिथ्या आहे आणि मिथ्या पदार्थाची निवृत्ती
ज्ञान ज्ञानाने होते, क्रियेने नाही.
ज्ञानाने स्थान ज्ञानाने होत.
अधिष्ठानाच्या ज्ञानाने होते, आणि अधिष्ठान ब्रह्म किंवा आत्मा आहे. ब्रह्माचं ज्ञान झालं, आत्म्याचं ज्ञान झालं की जगत निवृत्ती होते. म्हणजे तो हा पदार्थ झालाच नाही असं लक्षात येऊन जाईल. तर तेव्हा मग आता इथेही अर्थापत्ती प्रमाणाचा वापर केलेला म्हणून सांगितलंय. चला,
त्यांनी उदाहरण सांगितलं, मग पाणी आणि एवढं जरी वापरलं तरी त्याच्यात मग जाणे येणे किंवा एक त्यासाठी ते पात्र शोधणे म्हणजे ह्या गोष्टी आल्याच त्यामध्ये.
गृहीत धरावे लागतात.
हम्म.
त्यासाठी म्हणून त्यासाठी
म्हणजे काही गोष्टी गृहीत धरायला, पाणी घेऊन या म्हटल्यावर त्याने मग आम्हाला पाणी घेऊन या म्हटले, पण कसं आणायचं तर ते ते विचार तुमचे तुम्ही करायचे. पाणी घेऊन या म्हटल्यावर ते तिथं काय बाबा म्हटले, हा उपलब्ध काय आहे ते पात्र ते पाहावं लागेल.
थंड आहे तिकडे
तांब्या असेल नाही तर ग्लास असेल का उपलब्ध जे भा भांडे आहे त्याच्यामध्ये तो घेऊन आला असं असं.
माठाचं
पण त्याने मग पाणी आणले किंवा गेला आला, पाणी कुठं आहे ते शोधलं, त्यातलं पाणी काढलं. पाणी काढायचं का हे परत विचारायचं नाही, ह्यातलं पाणी घेऊ का?
एवढे एवढे नाही करत.
ते साऱ्या गोष्टी गृहीत धरल्या आणि पाणी घेऊन आला. पाणी पाणी आणा एवढंच म्हटलं, तर एवढं सगळं केलं. तसा मोक्ष होतो असं म्हटलं, मग त्यांनी सांगितलं बा जर सुरुवातीला सांगितलं नामाने मोक्ष होतो तरी ठीक आहे, आणि ज्ञानाने मोक्ष होतो
तसं नाम आणि तर तसं
तरी पण नाम घ्यावं लागतं सुरुवातीला.
तरी ठीकच आहे. आणि त्याच्यामध्ये असं आहे, तुम्हाला त्या दिवशी संगती एक सांगितली होती आणखीन, की निष्काम कर्म याने मल जोत जाईल, त्याच्या ना वेदविहित निष्काम कर्म त्याने मल दोष जाईल, वेदविहित निष्काम उपासना त्याने
त्यालाही नाम दोन्ही दोन. हो, एकमेकावर अवतारित होते.
विक्षेप दोष जाईल. विक्षेप अंतर
नाही
स्थिर स्थिर होईल ना.
अंतर स्थिर होईल अंतर.
नाही
विक्षेप दोन्ही पण जाईल.
दोन्ही जाईल.
मला सहित विक्षेप जाईल.
मला सहित
हा,
हा, दोन्ही जाईल.
विक्षेप.
मला सहित विक्षेप जाईल.
मला सहित आधी घेतलं
लक्षात आलं का? ज्या वेळेला दुसरं साधन आलंय ना, त्या दुसऱ्या साधनाने पहिल्यातला राहिलेला भाग सुद्धा काढून घेतला.
हो, नामाने दोन्ही जाईल. हो, अंतर्भाव
दोन्ही
मला ते
म्हणून नुसता विक्षेप जाईल असं म्हणण्यापेक्षा
दोन्ही जात.
नाही, मला सहित विक्षेप.
मल विक्षेप,
राहिलेल्या मला सहित विक्षेप जाईल.
म्हणून चित्तशुद्धी घेतलं त्यांनी.
आणि ज्या वेळेला तिसरा ज्ञानाचं साधन चालू होईल त्यावेळेला श्रवणाने काय जाईल
आवरण, आवरण दोष जाईल
आवरण दोष
म्हणजे विक्षेपासहित मल
आणि सगळं जाईल, तिन्ही पण जातील ते.
जाते,
विक्षेपासहित
हा, ते
तिन्ही
म्हणून श्रवणाने काय जाईल असं
मल विक्षेप, हा, तिन्ही
मल
म्हटल्यावर दोन विक्षेप त्याच्या अंतर्गत येतात.
जाईल. मल विक्षेप
सगळे
विचारसागरात आलेले ना,
आवरण सगळं जाईल.
जाते, तिन्ही पण जाते.
श्रवणाने शुद्ध चित्त शुद्ध होतं.
जो श्रवण करतो ना तर त्याचे त्याची फलप्रा फलप्राप्ती जास्त आहे, त्याला जास्त फल प्राप्त होणार आहे.
हो, त्याला कर्माची
नुसता कर्मामध्ये असणारे फल एकच फलाचा वापर होईल तिथं. उपासनेमध्ये गेला तर दोन प्राप्त होतात आणि ज्ञानामध्ये गेला तर तीन फल प्राप्त होतात.
एकच दोन मिळते, तिन्ही पण मिळते.
आता मुख्य फल कोणतं? आवरणाची निवृत्ती. तत्वज्ञानातलं मुख्य फल आवरण जाईल, बरोबर आहे. पण नुसतं आवरण नाही, मागच्यातली सुद्धा सुधारणा होते ना. जो मनुष्य त्याची श्रवणात प्रवृत्ती झालेली आहे, हा, त्याने तीर्थयात्रादी साधनं करत बसण्याची काय आवश्यकता राहिलेली नाही त्याला. त्यांनी ते का करत बसाव? किंबहुना असं म्हटलं विचारसागरात की श्रवण करणाऱ्या पुरुषाने काय करू नये, कर्म उपासना करू नये असं लिहिलंय, स्पष्ट लिहिलेलं आहे त्यांनी, साखरे महाराजांनी स्पष्ट लिहिलंय.
कर्म उपासना पण करू नये, कर्म उपासना बी करू नये, श्रवणच करावं,
कर्म उपासनेच्या कशाला छंदात पडला तू? जर श्रवणात तुझी प्रवृत्ती, तुला श्रवण कळतं बाबा, हा तुझी बुद्धी चांगली आहे, तर तू काय केलं पाहिजे?
श्रवणच.
श्रवण. आणि ते म्हणले मग राहिलेले तीर्थयात्रा ते पुण्याचं, अरे हे हा भागच खाली लागला.
त्याचा काही संबंध नाही. आणि हा डोक्यातला निघून गेला पाहिजे की तीर्थयात्रांची जी फलं आहेत ती भिन्न आहेत त्यातली, म्हणजे ते विशेष करून मलाच्या क्षालनासाठी केले आहेत, गंगा स्नान, तीर्थयात्रा. आता तुम्ही त्याच्याही पेक्षा पुढे एका पाठाला बसला तर किती गंगा स्नानं होतील तुमची? एका एका पाठामध्ये बसला, पूर्ण मनाची तयारी करून बसला पाहिजे बरं, कारण इथे स्नान मनाचं व्हायचं आणि मग तिथे स्नान शरीराचं होतं. त्या गंगेत गेल्यावर काय झालं? मा मनसंकल्पाची ए पापे न जाती तीर्थाची ए बापे, असं तीर्थाच्या बापाने मनसंकल्पाशी पाप जात नाही, पण श्रवणाला बसल्यावर.
बापे न जाती तीर्थाची या बापे, सगळी जाते त्याला.
म्हणून इथं बसताना मन लावून बसलं पाहिजे. इथे मनाची अपेक्षा आहे, त्याचं मन इकडं तिकडं हा गेलं नाही पाहिजे. आणि मग तसं झाला की त्याच्या मागच्या पापांचा, आणि पाप राहतात कुठं?
मनात मनात राहत.
शरीरात का मनात? स्थूल शरीरावर पाप आहेत का मनात आहेत? मनात आहेत. म्हणून जरी ते साधन परंपरेने आलेलं असेल तरी श्रवण हे साधन सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून याला गंगा म्हटलेलं आहे.
जे ज्ञान गंगा
जे ज्ञान गंगे झाले ते पूर्णता जेवणी झाले. इथं पूर्णता असा शब्द आला. पूर्णता जेवणी झाले ते शांतीशी आले फुल्लवण. तो पूर्णतः याच्यामध्ये मल गेलेला आहे, विक्षेप गेलेला आहे आणि आवरण गेलेले पूर्णतः. आणि बाकीचे जे आहेत ते अर्धवट. चला, तेव्हा ना ज्ञानाचं श्रेष्ठत्व आहे, तत्वज्ञानाचं श्रेष्ठ. दुसरं आहे ज्ञान आणि नाम यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण, अशी तुलना करायला आपण गेलो तर खाली साखरे महाराजांनी एक सुंदर विषय रंगवलेला आहे, म्हणजे दिलेलाच आहे खाली, आपण पाहू.
नाम ज्ञानच श्रेष्ठ. फळ कोणाला लगेच आहे, ते श्रेष्ठ आहे म्हणा.
हा, अधिकाऱ्यानुसार फलाचा विचार होतो ना. ज्याच्याकडे झोळीच नाही त्याला दान काय द्यावं? ते म्हणले आमच्याकडे हा एक सूप भरून ज्वारी घेऊन आला, घे. ते म्हणला काय करू, अंगावरचं फाटकं कापड आहे, घ्यायला काहीच नाही, कागदात घेऊ का कागद गोळा करून? नाही जमायचं, कारण ते दान घेण्यासाठी काय लागेल?
पात्र.
हा तसा मग तर मग असं कर, ज्वारी घ्यायसाठी जर तुला पात्र नसेल तर मग मी तुला तयार भाकरी देतो, ती भाकरी, हा ती भाकरी आणि तेवढी.
मग चांगलंच आहे ना तयार.
मग ते म्हणते एवढ्यावर भागेल,
ज्ञान तसंच आहे, भाकरी तयार आहे आपल्याला.
त्याला तयार देऊन टाकला असं आहे. हा, आणि मग अधिकारानुसार काम केलेलं आहे.
पुढे शंका केलेली त्यांनी की नामाने मोक्ष प्राप्त होतो तो तो आहे की अद्वैत शास्त्राने म्हणजे प्रतिपादिलेलं ज्ञान साध्य मोक्ष होतो, ते दोन्ही भिन्न भिन्न आहेत का काय, हीच पण शंका त्यांनी तयार केलेली पुढं.
हम्म, काय भिन्न भिन्न आहे?
म्हणजे नामाने मोक्ष प्राप्त होतो का अद्वैत शास्त्र ज्ञानाने मोक्ष सिद्धी होते?
हा म्हणजे दोन भिन्न भिन्न आहेत का? नामाने मोक्ष प्राप्त होतो तो आणि अद्वैत शास्त्र प्रतिपादन केलेला ज्ञानसाध्य मोक्ष तो, असे दोन दोन मोक्ष भिन्न आहेत का असं स्पष्ट सांगत जा.
किंवा अद्वैत शास्त्र
तुम्ही सांगताना असं हे करताना हे सांग प्रवचनामध्ये सुद्धा असंच सांगितलं की दोन स्पष्ट भाग ज्या वेळेला लोकांच्या डोक्यात बसतील तर मग त्याच्यानंतर तुमचं ते विषय काय तो कळतो. म्हणजे आपण जर घडगे गिचमिड घालीत घाईत जर बोललो असं तर मग ते कळत नाही काय काय चाललं. म्हणून दोन मोक्ष झाले. कोणते दोन?
नामा
नामाने जो मोक्ष होतो तो आणि अद्वैत शास्त्राने जो मोक्ष होतो तो, हे दोन मोक्ष भिन्न भिन्न आहेत का?
तो अद्वैत शास्त्राने प्रतिपादन केलेला.
तर मोक्ष हा एकच आहे. मूळ मोक्ष कोणता म्हटला तर निर्गुण निराकार परम तत्वाची प्राप्ती, याला मुख्य मोक्ष म्हणतात. आणि मग दुसरा मोक्ष कुठला आला तर वैकुंठादी लोकाच्या प्राप्ती, यालाही मोक्षच म्हणतात. किंवा उद्धार होणं, खालून वरती जाणं, यालाही मोक्ष म्हटला. वेगवेगळ्या शास्त्रकारांनी मोक्षाची लक्षणं केली. आ, कीटकादी योनीमध्ये असलेला मनुष्य योनीत आला तरी हा त्याला मोक्षच झाला, कारण त्याचा उद्धार झाला.
मोक्ष.
त्या याचे संत संगतीचं महत्व सांगताना हा दृष्टांत आलेला आहे की भगवंताला विचारलं संत संगतीचं महत्व काय, तर तेव्हा भगवंतांनी सांगितलं, म्हटले नारद महर्षींना की तुम्ही असं करा, तुम्ही त्या झाडावरती जा, तिथं झाडावरती एक सरडा आहे आणि त्या सरड्याला विचारा संत संगतीचं काय महत्व आहे.
हो ना, पोपटाला ते
आणि तो सरड्याला जाऊन त्यांनी विचारलं, असा ते असं वर होतं, ते असं तोंड खाली खाली वर करत होतं. ते म्हणले संत संगतीचं काय महत्व आहे, तर ते असं पटकन पडलं नारद महर्षींच्या पायावर की तिथंच प्राण सोडले त्यांनी. आणि मग ते म्हटले याला मी विचारायला गेलो आणि हे देवाने सांगितलेले म्हटले. आणि मग तिथून निघाले, परत आले, म्हटले आता काय केलं, ते म्हटले परत आले, म्हटले अहो ते तर मेलं म्हटले, त्याला विचारच तो. ते म्हटले जाऊ दे मरा नका, आता तो त्या झाडावर एक पोपट बसलेला आहे, त्या पोपटाला जाऊन विचारा म्हटले की संत संगतीचं काय महत्व आहे.
विचार.
मी कशासाठी दृष्टांत सांगतोय?
संत.